जेव्हा बाई जबाबदारी घेते तेव्हा ती घरच नाही तर संपूर्ण गाव बदलू शकते. नमस्कार, मी संजीवनी, सह्याद्रीची शेतकरी उद्योजिका आणि ही आहे माझी गोष्ट. मी एकोणावीस वर्षाची असताना माझं लग्न झालं. त्याच्यानंतर इथं आल्यावर शेतीची आवड मला होतीच. तर बाग थोडा होता आमचा, तीन चार एकर बाग होता. आम्ही जवळजवळ एकवीस दोन हजार अठरामध्ये आम्हाला नुकसान झाली आमची, पण मग आम्ही सावरलो त्या नुकसानीमधून. त्यानंतर आम्ही दोन हजार अठराला मग जिद्दीने लढलो, आम्ही हार मानली नाही, जिद्दीने लढलो. त्याच्यानंतर मग आम्ही असं ठरवलं, जरी आपला गारपेटीत प्लॉट गेला तरी आपण हिरवसून जायचं नाही. घरातल्यांना पण मी समजून सांगायचे, बघा जिद्द सोडायची नाही, जरी आपल्या द्राक्षांची नुकसान झाली तरी आपण जिद्दीने लढायचं. मग त्याच्यानंतर मग सगळ्यांनी साथ दिली आम्ही एकमेकांना, नाही लावू पुढचे प्लॉट लावू, आपण प्लॉट लावायचं सोडायचं नाही, आणि जेणेकरून आपण नवीन व्हरायटी लावू तेव्हाच आपल्याला एक्सपोर्ट बनवता येईल, आणि एक्सपोर्ट बनवलं का आपली उंचवडी गेली. त्याच्यामुळं सगळ्यांनी, माझे मिस्टर, माझे दीर, जावा, सगळ्यांनी ऐकलं. मग त्याच्यानंतर आम्ही दोन हजार सतराला आमचं नुकसान झालं होतं, अठराला आम्ही गॅप घेतला आणि एकोणावीसमध्ये कोविड पण आला. एकोणावीस कोडी कोविडच्या नंतर आमचे जवळजवळ चार पाच प्लॉटचे नुकसानच झाले ना, कुठंच माल आमचा आम्ही पोहोचू शकलो नाही. त्याच्यानंतर आम्ही तो माल बेभावातच विकला, तरी आम्ही जिद्द सोडली नाही का नाही नवीन व्हरायटी लावायची, पुढे जायचं. मग आम्ही आरा पंधराची निवड केली. आरा पंधराचा आम्ही जवळजवळ दीड एकर प्लॉट लावला. त्याच्यामध्ये आम्हाला पहिल्या वर्षी जवळजवळ सगळ्या ते दोन तीन एकर, हे आरा पंधराचं दीड एकर, याच्यामध्ये आम्हाला जवळजवळ अठ्ठावीस लाख रुपये तयार झाले. त्याच्यानंतर मग परत सह्याद्री कंपनीतून आरा छत्तीसची व्हरायटी निघाली. मग आम्ही सगळे म्हणायचे नाही त्या नवीन व्हरायट्यांमध्ये कसं काय तुम्ही कराल, कसं काय, म्हणजे हिंमत होईना आमची, नवीन व्हरायटी लावली नुकसान झाली तर काय करायचं. मग ऐकलं, मग माझे दीर मिस्टर म्हणे हो लावून बघू, काय जे होईल ते होईल, आपण लावून बघायचं. क मग आम्ही जवळजवळ दोन एकर, मग आम्ही अडीच एकर जवळ आम्ही आरा छत्तीसची लागवड केली.
आरा छत्तीसच्या लागवडनंतर मग त्याची भरपूर आम्ही हे केलं बुवा, ती आम्हाला ते सह्याद्रीचे जे विजिट देणारे असता ते यायचे, आम्हाला भरपूर माहिती सांगायचे ते. आम्ही ते जे सांगल ते आम्ही केलं. आम- आम्ही स्वतः तिघी जणी जाऊन आणि दररोज सकाळी आठला जायचो तर सहालाच यायचो. या बाजूने तीन दहा घड, ह्या बाजूने दहा घड, असे वीसच घड ठेवायचे. मग त्याच्यानंतर आम्हाला प्लॉटचे म्हणजे खूप आनंद झाला, एवढे पैसे झाले बा, आपलं चीज झालं. आणि ते सगळं सह्याद्री कंपनीच्या माध्यमातून आम्हाला ते मिळालं, त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद झाला. आणि आमचा कर्जाचा जो बोजा होता तो खरंच आमचा डो-, डोक्यावरचा खांद्यावर, खांद्यावरचा कमरेवर आला, त्याच्यामुळं आम्हाला एकदम समाधानी वाटली. अडीच एकर जवळजवळ आम्ही क्षेत्र घेतलं, त्या क्षेत्रात पण आम्ही प्लॉट लावून दिला लगेच बागेचा. दोन हजार एकवीसमध्ये आम्ही सह्याद्रीची कंपनीची आम्ही झोन तयार केली आमच्या सोनेवाडी येथे. तिथं आम्ही दोन एकर जागा घेतली आहे एम I D सीमध्ये. आमचे चारशे पस्तीस सभासद आहे. चारशे पस्तीस सभासदांचं आम्हाला एक कोटी चौतीस लाख भांडवल तयार झालेलं आहे. दोन एकर जागामध्ये आम्ही पाचशे टनाचं कोल्ड स्टोरेज बांधतोय. त्याच्यानंतर आम्ही सह्याद्रीच्या कंपनीतून याच्यातून नवीन नवीन व्हरायट्या हे करतोय, जशी आरा फिफ्टी, आरा छ थर्टी सिक्स अशा व्हरायट्या हे करून आम्ही त्याचं एक्सपोर्ट बनवून परदेशात पाठवणार आहे. सरपंच झाल्याच्या नंतर मी गावात जलजीवन सुविधा, घरोघरी नळाची सोय केली आहे, शौचालय बांधले, दोनशे घरकुल योजना मी, मी स्थापन केल्या सर्व लोकांना. सव्वीस ते सत्तावीस बचत गट, महिला बचत गट स्थापन केले. शेती ही केवळ आपली परंपरा नाही, तर तो एक शाश्वत व्यवसाय बनू शकतो.